इथे काकूंनी त्यामध्ये मिक्स केलेला आहे. तर मावशी लाडू वळतात. तर एवढे लाडू तयार झालेले आहेत. हाय फ्रेंड्स, मी आहे Pranali Rupesh Thali, नागाव पिरवाडीकर. तर आज मी चालले आहे काक सासूकडे, म्हणजे कविता काकूच्या इथं, म्हणजे माझ्या मिस्टरांची चुलत काकी लागते. तर मी आज त्यांच्याकडे चाललेली आहे. तर काकूंनी आज कुठे लाडू करण्याचा बेत केलेला आहे. तर तिथे काय काय होते मी तुम्हाला दाखवते. तर चला.
हे तांदूळ काकूंनी एक दिवस आधी भिजत ठेवलेले होते. हे तांदूळ आता काकू भाजतात. यांना आम्ही कुरमुरे पण बोलतो. तांदूळ कुरकुरीत आणि गोल्डन लाईट कलर असा होईपर्यंत भाजते. तर बघितला तांदळाचा रंग कसा चेंज झालेला आहे, गोल्डन लाईट कलर झालेला आहे. तर भाजलेले तांदूळ काकूंनी एका परातीत ओतून ठेवले.
तर हे तांदूळ भाजून झालेले आहेत. मग काकू हे मिक्सरमध्ये का कसं मिक्सरमध्ये म्हणजे वाटणार आहेत मग काकू. नंतर मग काय काय होते, म्हणजे कसे लाडू कसा काय करतात ते तुम्हाला मी दाखवते आणि किती काय काय साहित्य लागते ते मी तुम्हाला दाखवते. तर या आहेत कविता काकूंची सिस्टर, मी त्यांना मावशी बोलते. तर या खास लाडू बनवण्यासाठी आलेले आहेत बोकड विऱ्यावरून. तर मावशी ड्रायफ्रूट कापत आहेत. तर काकूंनी तांदूळ दळून आणलेले आहेत. कुरमुऱ्यांचे तांदूळ आहेत, म्हणजे मावशी बोलल्या कुरमुरेचे तांदूळ आहेत ते. आणि इथं आहे ड्रायफ्रूट, बदाम, काजू आणि पिस्ता, मनुका. आणि इथं गूळ घेतलेला, तो किती घेतला आहे मावशी? हां, मग सांगते. आणि इथे आहे जायफळ पूड, वेलची पूड आणि काकूंनी खोबरा किसलेला आहे. आता गूळ किती क्वांटिटीमध्ये घेतील ते मावशींनाच माहिती आहे. सध्या तर किती तांदूळ घेतलेले होते? किती घेतलेले मावशी तांदूळ? 1.5 किलो घेतलेले आहे.
आणि गूळ पाऊण
आणि गूळ आहे 0.75 किलो. तर आता मावशी मिक्स करतात आणि मग ते मिक्सरमध्ये वाटणार आहोत काय? मग ते मिक्स करून मिक्सरमध्ये वाटणार आहे. तर मावशींनी गूळ तांदूळ कुरमुरेंच्या पिठामध्ये मिक्स केलेला आहे. आता मावशी मिक्सरमध्ये भरतात मिश्रण केलेला,
म्हणजेच मिक्सरच्या भांड्यात मिश्रण भरतात.
काकूंनी ते तूप वितळून ठेवलेलं आहे, म्हणजे त्या पिठामध्ये मिक्स करण्यासाठी.
गूळ आणि पिठाचं मिश्रण मिक्सरमध्ये वाटून एका डब्यात काकू ओततात.
तर अशा प्रकारे तांदळांच्या पिठाचा म्हणजे कुरमुऱ्यांच्या पिठाचा आणि गुळाचा मिश्रण तयार झालेला आहे. मावशी आता खोबऱ्याचा किस मिक्स करतात.
मावशी खोबऱ्याचा किस प्रमाणानुसार पिठामध्ये टाकतात.
आता जायफळची पूड, सॉरी वेलचीची पूड मिक्स करतात. आणि आता जायफळची पूड मिक्स करतात, म्हणजे टाकतात त्याच्यात आणि आता मिक्स करते.
जायफळची आणि वेलचीची पूड पण प्रमाणानुसार टाकलेली आहे.
आणि आता ड्रायफ्रूट टाकतात, म्हणजे आपल्या आगरी भाषेत काजू बदामा.
काजू बदामा पण प्रमाणानुसारच टाकलेले आहेत.
आता मावशी मिक्स करतात सगळा, म्हणजे मिश्रण एकदम. आता काकूंनी तूप आणलेलं आहे आणि मग मावशी याच्यात टाकतील.
हा साजूक तूप आणि तुपाचा मिश्रण आहे. हा वितळलेला तूप पिठामध्ये थोडा थोडा करून मिक्स करून घ्यायचा, म्हणजे लाडू पटापट वळता येतात. म्हणजे थोड्या थोड्या पिठामध्येच मिक्स करायचा.
तर आता तूप मिक्स करून झालेलं आहे. तर मावशी लाडू वळतात. एवढे लाडू वळून झालेले आहेत. आणि यालाच बोलतात कुटे लाडू.
आता मी पण बसले वलाला लाडू, पण मला लाडू येत नाही, ट्राय मारतय. <laughs>
माझा बिना आकाराचा लाडू माझा. हा, आणि त्याला मावशी शेप देतात. बस चला.
बघा मावशी कशा लाडू वळतात. आवरावारी मला पण येई नाही. मावशी माझ्या लँग्वेजवर हसतात बघा बघा.
मग काय सोनारची भाषा बोलते आज.
बघा मावशी मला होता सोनारची भाषा बोलतस, बोलायलाच पाहिजे.
सोनारची नाही, ती सावरकरची.
हाय सावरकरची, मग सगळे बोलतात तू सोनारची तर हो बरा.
सावरकार सोनार आणि परत. बघ बघ हर्ष बघ, हर्ष बघ, बघ, हर्ष. हे बघ, हे काय, हे काय? आंबा. आंबा नाही, ऑक्स. ऑक्स न ग बोलता बैलाला. बघ कशा करतात यार. बघ तिकडं बघ. ती मम्मी तुझी सगळा, मम्मीने सगळा असं असं तिला त्यासाठी नेते. असं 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 कर.
मावशी जाम भारी लाडू वळतात, एकदम परफेक्ट आणि गोल बरोबर.
किती फरक आहे मावशीच्या आणि माझ्या लाडूमध्ये, हे बघा. तर एवढे लाडू तयार झालेले आहेत आणि सगळ्यात छोटा मी केलेला आहे. हां, बाकी सगळे मावशी आणि काकूंनी तयार केलेले आहेत.
या लाडू खायला.